राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एक परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण माहिती आली पिकाची या व्हिडिओला लगत सुरुवात केल्यानंतर आज आपण स्वतःच्या घरच्या प्लॉटवरती आल्याच्या उभ्या आहोत. या प्लॉटला कंप्लीट आज आपल्याला पासष्ट ते साठ दिवस झालेले आहे. या दरम्यान आपण प्लॉटचे ग्रोथ आणि फुटव्याची संख्या तसेच झाडाची कॅनोपी बघू शकता. एकदम ग्रीन आपल्याला प्लॉट दिसतोय. प्लॉटला कुठल्याही प्रकारचा आपल्याला पिवळेपणा किंवा कोणताही आजार आपल्याला दिसत नाही. सध्याच्या आलेची परिस्थिती मी प्लॉट व्हिजिट मागील आठ ते दहा दिवसापासून सतत प्लॉट व्हिजिट करत असताना मला काही गोष्टी नजरेस आल्या. त्या गोष्टी मी या व्हिडिओत तुम्हाला संपूर्णपणे डिस्कस आणि माहितीही देणार आहे. आलीची माहिती देत असताना आपण सुरुवातीला लागवडीबद्दल, त्यानंतर सीड ट्रीटमेंटबद्दल वेगवेगळे व्हिडिओ का बनवले, तर विशेष म्हणजे आपण जे आता प्रॉब्लेम आपल्याला सध्या येत आहे ते प्रॉब्लेम आपण त्याच वेळेस सॉल्व्ह केलेले. जसे की आपण आपल्या खड्याला पूर्णपणे सीड ट्रीटमेंट केली, यामुळे आपला कंदकूचचा प्रॉब्लेम आपण एक नंबर तिथे स्टॉप करू शकलो. यामुळे कंदकूच स्टॉप करण्यासाठी आपल्याला कंदकूच तर येते का, सुरुवातीला प्रथम आपल्याला ही गोष्ट जाणणे अत्यंत आवश्यक ठरत असते. कंदकूच येण्याचे भरपूर सारे कारणं आहेत आणि कंदकूचचे टाईपसुद्धा वेगवेगळे आहे. काही मूळकूज आहे, काही कंदकूज आहे, काही सड आहे, काही पिथियम आहे, काही फ्युझेरियम आहे. हे सगळे वातावरणावरती डिपेंड आहे. आणि काही विशेष म्हणजे की टेम्परेचर, आपण लागवड केल्यानंतर काही प्लॉटला पाणी भेटलं नाही, ते पाणी न भेटल्यामुळे आपला खडा आपण ऑलरेडी एक महिना रेस्टिंग पिरियडमध्ये टाकल्यामुळे त्यातील जे वॉटर जे त्यानं धरलेलं होतं ते पूर्णपणे त्यावर सुरकुत्या पडल्या. यामुळे झाले काय, खाड्यातील जी ताकद आहे पूर्णपणे संपल्या गेली. त्यानंतर आपण लागवड केली आणि त्या टेम्परे जमिनीत पडल्यानंतर त्या खड्याने टेम्परेचर घेतले. टेम्परेचर घेतल्यामुळे काय झाले तर तो खडा पोचट झाला, पूर्णपणे सडून गेला. याला आपण कंदकूज म्हणू शकतो. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे की स्पॉट लागताय, पिवळं पडून आपले कोंब जागीच खाली पडताय. हे काय कारण, तर हे हुमणी आळीचे कारण आहे. हुमणी यावर्षी इतकी अत्यंत प्रमाणात आपल्याला बघायला भेटली. ज्या प्लॉटमध्ये आपण शेणखत वापरलं आहे आणि शेणखत आपल्या बॅक्टेरियांचं माहेरघर असल्यामुळे तसेच हुमणीचे सुद्धा माहेरघर हे शेणखत ठरत असते. यामुळे प्रत्येक प्लॉटवरती आपल्याला हुमणी आळीचा प्रादुर्भाव हा दिसत आलेला आहे. आपल्या प्लॉटवर सुद्धा आपल्याला हुमणी आळीचा प्रादुर्भाव दिसला होता. त्यावेळेस आपण व्ही बी एम म्हणजे व्हर्टिसेलियम, बिवेरिया आणि मेटारायझम असे तीन बॅक्टेरिया एकत्र असणारे व्ही बी एम ह्या आपण आपल्या प्लॉटला दिले होते. यामुळे झाले काय, व्ही बी एमने हुमणी आळीच्या वरतून पूर्ण कवरिंग करून हुमणी आळीला नियंत्रित केले. त्यानंतर परत राहिलेली हुमणी आळी आपण परत एक व्ही बी एमचा डोस करून जैविकरित्या आपण ती कंट्रोल केलेली आहे. परंतु काही प्लॉटला आपल्याला जैविकरित्या कंट्रोल करणं शक्य झालं नाही. त्यासाठी आपण केमिकल ट्रीटमेंट कोणकोणत्या दिल्या, तर आपण डेंटसू व त्यामध्ये डेसिस हंड्रेड हे हे दिलं.
काही प्लॉटला आपण शंभर ग्राम पोलीस व त्यासोबत डिसीज हंड्रेड नाहीतर प्लेन पोलीस असं दिलं. इथे सुद्धा आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट उमणे आळी नियंत्रणासाठी बघायला भेटले. आपण जे क्लोरोसायफर देत असतो यामुळे होते काय, आपल्या जमिनीतील जी मुळी आपल्याला बघायला भेटते ती पूर्णपणे आपण स्ट्रेसमध्ये टाकत असतो. सायपरमिथेरिन असल्यामुळे ही जी मुळी ॲक्टिव्ह आहे ही पूर्णपणे आपल्याला बाधित झालेली दिसते. यामुळे आपण शेतकरी बांधवांनी उमणे आळी नियंत्रणासाठी कधीच क्लोरोसायफर या घटकाचा वापर करू नये. दुसरा विशेष, नंतर प्रॉब्लेम आला कंदमाशीचा. कंदमाशीसाठी सुद्धा आपल्याला काय प्लॉटमध्ये चेंजेस बघायला भेटले, तर आपला जो स्टंप आहे तो पूर्णपणे ही जी लाल साईज आहे इथं उघडी दिसल्यामुळे इथं काय करते कंदमाशी, तर अशा ठिकाणी डंक मारते आणि अशा ठिकाणी डंक मारल्यावर इथे ती अंडे घालते. अंडे घालल्यानंतर इथून पूर्णपणे ह्यो स्टंप खाली सडत जातो आणि वर पिवळा पडत जातो. यामुळे होते काय, शेतकरी बांधवांना वाटते की सड आली. यापासून बचवण्याचे कारण काय, तर आपण आपल्या प्लॉटला माती लावणे अत्यंत आवश्यक ठरत असते. शेतकरी बांधवांनी सुरुवातीला एक चूक मोठी केलेली ती म्हणजे चार फुटाचे बेड पाडून आपला जो प्लॉटचे बेड बघताय आपण, हा साडेचार फुटाचा बेड असल्या कारणाने आपण मातीची भर ही अत्यंत व्यवस्थित आणि चांगली लावू शकतो. यामुळे होते काय, आपल्या खड्याला माती लावणे हे अत्यंत आवश्यक ठरत असते. आपण इथं पन्नास टक्के कंदमाशीचे नियंत्रण करू शकतो व त्यानंतर काही आपण फवारण्याद्वारे कंदमाशी नियंत्रित करत असतो. त्यामध्ये आपण गावचो म्हणजे थायमिथॉक्झॉन या घटकाचा वापर करत असतो व तसेच वेगवेगळे कीटकनाशक याचासुद्धा वापर आपण आपल्या आले प्लॉटमध्ये करत असतो. आता विशेष दुसरा की आपण आपल्या प्लॉटमध्ये निळे चिकट सापळे लावायला हवेत का, तर आपण नक्कीच आपण जर का आपल्याला आलेचं अधिक उत्पन्न घ्यायचं असेल तर आपण नक्कीच निळे चिकट सापळे आपल्या प्लॉटमध्ये लावणे अत्यंत आवश्यक ठरत असते. यामुळे होते काय, ज्या वेगवेगळ्या किडीचे नियंत्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित बघायला भेटते. नंतर आलेला दुसरा प्रॉब्लेम आपण बघू शकता, स्वतःच्या प्लॉटवरती सुद्धा हा प्रॉब्लेम आपल्याला बघायला भेटलेला आहे. हा प्रॉब्लेम म्हणजे अनुवंशिकता, बियाणाची अनुवंशिकता ही ठरत असते. यामुळे होते काय, आपला जो खडा आहे आपण लावलेला, या खड्यात ताकद न नसल्यामुळे आपल्याला पूर्णपणे झाडात पीळ ही दिसून येत असते. आपण पीळ नियंत्रित करण्यासाठी कसं काय काय वापरत असतो, तर आपण सुरुवातीला कॅल्शियम प्लस बोरॉन असलेला एक किलोमध्ये चिलेटेड फॉर्ममधले कॅल्शियम बोरॉन दिले. त्यानंतर स्पेशल फॉर्ममध्ये कॅल्शियम नायट्रेट चार किलो व त्याचबरोबर बोरॉन हे आपण आपल्या प्लॉटला दिले. यामुळे काय झाले, भरपूर प्रमाणात आपल्याला पीळ ही उकलण्यात दिसलेली आहे. परंतु ही जी पीळ ही अनुवंशिक असल्यामुळे हिला शंभर टक्के असं कोणतंही औषध नाही की आपली पीळ पूर्णपणे रिकव्हरी करेल. आपल्याला झाडात ताकद निर्माण करणे तसेच मुळी डेव्हलप करणे या आले पिकात अत्यंत महत्त्वाचे ठरत असते. आले पीक जेवढे वरती चालत असते तेवढेच खाली चालत असते. हे का सांगतोय तर आपली जेवढी मुळी स्ट्रॉंग असेल तेवढीच आपली झाडाची कॅनोपी आणि जी ग्रीनरी आहे ही टिकून असेल. खाली एक जरी मुळी आपल्या हुमण्या अळीने डॅमेज केली तर आपल्याला वन वरती एक पान पिवळं पडून ड्रॉपिंग झालेलं दिसतं. यामुळे आपण चांगल्या प्रतीचे मायक्रोरायझा वापर करणे हे अत्यंत आवश्यक ठरत असते. माहिती देत असताना मी तुम्हाला स्टेप वाईज प्रत्येक प्रॉब्लेम आणि त्याचे सोल्युशन या व्हिडिओमध्ये देत चाललेलो आहे. यामुळे आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा ही माझी इच्छा आहे. नंतर दुसरा येणारा प्रॉब्लेम म्हणजे स्पॉट लागताय. तर स्पॉट लागताना काय करायला पाहिजे, विशेष कोणती काळजी घ्यायला पाहिजे, तर हे आपले स्पॉट पांगले नाही पाहिजे. यासाठी आपण बायोलॉजिकलमधून ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस हे वारंवार प्लॉटला, संपूर्ण प्लॉटला याची स्लरी देत असतो. ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस वापरत असताना आपल्याला एक लिटर ट्रायकोडर्मा तसेच एक लिटर सुडोमोनस यामध्ये जेवढ्या जास्त रीतीने आपल्याला गूळ वापरता येईल, काळा गूळ ऑर्गॅनिक पद्धतीचा, तितका आपल्याला ते आपल्या मायक्रो ऑर्गॅनिझमसाठी महत्त्वाचं खाद्य ठरत असतं. त्यामुळे जैविकरित्या वापर करत असताना आपल्याला थंडीच्या वातावरणात आपल्या ड्रीपद्वारे स्पेशल जरी गूळ दिला तरी आपली मुळी फ्रेश राहते आणि झाडात हिरवेगारपणा टिकून असतो. यामुळे आपण आले पीक करत असताना वारंवार गुळाचा वापर हा नक्की करावा, कारण की आपल्याला याचे भरपूर सारे फायदे हे बघायला भेटत असतात. तसेच आपण जैविकमध्ये का गुळाचा वापर सांगतो, तर आपल्या जैविक बुरशीनाशकांसाठी ते त्यांचे मल्टिप्लाय होण्यासाठी, जीवनक्रम वाढवण्यासाठी आपल्याला गूळ हे त्यांचं सुरुवातीचं खाद्य ठरत असतं. यामुळे गूळ, ताक यासारख्या विशिष्ट आपल्याला जैविक गोष्टी वापरणे महत्त्वाचे ठरत असते. यानंतर ट्राय ट्रायकोडर्मा सुडोमोनस दिल्यानंतर सुद्धा आपल्याला स्पॉट लागलेले दिसत आहे. हे स्पॉट कशाचे, तर काही टेम्परेचरचे हे ओळखणं अत्यंत आवश्यक ठरत असतं. हे ओळखत असताना सहजासहजी ही ओळख होत नाही, यासाठी आपल्याला वारंवार प्लॉटवरती लक्ष दोन ते तीन दिवसात आपल्याला प्लॉटवरती जाणे हे गरजेचे ठरत असते. यामुळे स्पॉट ड्रिंचिंगसाठी आपण केमिकलमधून मेटॅलॅक्झिल व त्यासोबत कासुगामायसिन म्हणजे अँटीबायोटिक या घटकाचा वापर करू शकतो. आपण संपूर्ण प्लॉटला जर का मेटॅलॅक्झिल दिले तर प्लॉटची ग्रोथ पण स्टॉप होते. या कारणाने आपल्याला हे जे केमिकल फंगीसाईड आहे यांचा वापर स्पॉट ड्रिंचिंगसाठी करायचा आहे. तसेच पूर्ण प्लॉटच्या सडीसाठी आपल्याला ट्रायकोडर्मा व्हेरिडी आणि ट्रायकोडर्मा हार्जिनियम, ट्रायकोडर्माच्या दोन जाती आहे, या दोन जातीचा वापर आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर विशेष आला तो म्हणजे नेमॅटोड. नेमॅटोड आपल्याला सध्या दिसत नाही आणि आपलं सध्या त्या गोष्टीवरती लक्षसुद्धा नाही, पण आपल्याला विशेष म्हणजे लक्ष देणे हे अत्यंत आवश्यक ठरत असते नेमॅटोडसाठी. नेमॅटोड आपल्या प्लॉटमध्ये जर का सक्रिय झाला तर आपल्या प्लॉटची पूर्णपणे वाढ ही खुंटत असते. यामुळे आपल्याला नेमॅटोड कंट्रोल करणे हे अत्यंत गरजेचे ठरत असते. नेमॅटोड कंट्रोल करत असताना सुडोमोनस काही कारणासाठी आपल्याला नेमॅटोड कंट्रोल देऊ शकतो. त्यानंतर पॅसोलोमायसिस जैविकमधून व तसेच काही आपण प्रिव्हेंटिव्हपणे वेलम प्राईम किंवा स्वरूप कंपनीचे टेलॉस हे वेगवेगळ्या घटकांचा वापर नेमॅटोड कंट्रोलसाठी वापरत असतो. यानंतर दुसरा विषय म्हणजे स्पॉट ड्रिंचिंगसाठी आपण केमिकल बुरशीनाशकांचा वापर, यामध्ये मेटॅलॅक्झिल कासुगामायसिन हा एक तुम्हाला सांगितला. त्यानंतर एलाइट प्लांटोमायसिन व दुसरे फंगीसाईड, असे भरपूर सारे फंगीसाईड की मी जे तुम्हाला सड नियंत्रणासाठी सांगू शकतो. परंतु आपण जे फंगीसाईड वापरत आहोत याचा किती काळ आपल्याला फायदा किंवा मदत या आपल्या प्लॉटमध्ये होणार आहे या आपण बघणे अत्यंत आवश्यक ठरत असते. कारण की कोणत्याही केमिकल फंगीसाईड आपली सड पूर्णपणे नियंत्रित किंवा बाधित करत नाही. यासाठी आपल्याला वारंवार फंगीसाईड वापरणे अत्यंत आवश्यकचे आवश्यकताचे ठरत असते. त्यामध्ये आपण रोको वापरू शकतो, एलाइट, एव्हरगोल, तसेच आपण व्हायब्रन्स आणि सिजेंटा कंपनीचे जे दोन बुरशीनाशक आहेत त्यांचासुद्धा वापर आपण सड नियंत्रणासाठी करू शकतो. सडीसाठी मी तुम्हाला विशेष असे कॉम्बिनेशन देणारच आहे, परंतु आपल्याला ह्या गोष्टीची जरूरत पडावू नये यासाठी आपण जैविकरित्या ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस जितके वापरत चालू तितका आपल्याला फायदा हा होत चालणार आहे. नंतर आता सड नियंत्रण केल्यानंतर आपण नेमॅटोडसाठी सुद्धा तुम्हाला सांगितलं. यानंतर विशेष म्हणजे झाडाची ग्रोथ आणि वॉटर सोल्युबल खतांचा वापर हा सुद्धा आपल्या प्लॉटमध्ये महत्त्वाचा ठरत असतो. कारण की झाडाला वाढ वाढ घेण्यासाठी आपल्याला खतं देणं हे अत्यंत आवश्यक ठरत असतं. आपण माझ्यासोबत हे खडा बघू शकता, याच्या फुटव्याची संख्या आपण बघू शकता. साठ दिवसात अतिशय सुंदररित्या पिकअप हा प्लॉटने घेतलेला आहे. हे का घेतला तर आपण प्लॉटला सतत ज्या गोष्टीची जरूरत आहे त्या गोष्टी मायक्रोन्युट्रिएंटची आव आवश्यकता आपल्या प्लॉटला आहे ते आपण दिलेलं आहे प्लॉटला. आणि मुळीसाठी आपण वारंवार काही ना काही मुळीसाठी वापरत चाललेलो आहे, यामुळे आपल्याला झाडामध्ये हे विशेष बदल बघून आलेले आहे. आता दुसऱ्या मातीची भर यावेळेस वापरणारे खते आपण यामध्ये नऊ चोवीस चोवीसच्या दोन बॅगा, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, मायक्रोन्युट्रिएंटचे किट जर का आपण बेसळमध्ये वापरले असेल किंवा नसेल वापरली तर आपण त्रेपन्न किलोची किट घ्यावी, त्यामध्ये आपल्याला ॲडिशनल मॅग्नेशियम सल्फेट भेटणारच आहे. सल्फर या गोष्टीचा वापर आपण करावा. खत देत असताना चार दिवस आधी किंवा चार दिवस नंतर आपण कोणत्याही जैविक डोसचा वापर करू नये. जैविक वापरत असताना चार दिवसाचा अंतर हा ठेवणे आवश्यक ठरत असतो. कोणतेही जैविक बुरशीनाशके किंवा कीटकनाशके वापरत असताना दोन ते तीन कॉम्बिनेशनच्या वरती आपण एकत्रित करू नये. नंतर वॉटर सोल्युबल खते आपण सुरुवातीला बारा एकसष्ट वापरत असताना आपण एकच कंपनी धरायची, तिचेच उत्पादने वापरत चालायचे ज्याचे आपल्याला रिपोर्ट येतात, जसे की I P I C L, Mahadhan, Mahafeed यासारख्या स्टँडर्ड कंपन्या, वालाग्रो म्हणा किंवा कॉम्पो, धनश्री यांचेसुद्धा उत्पादने अतिशय सुंदर आपल्याला बघायला भेटतात. आपण थंडी चालू व्हायच्या अगोदर आपण चौदा अठ्ठेचाळीसचा एक डोस आपल्या प्लॉटमध्ये फुटव्यासाठी करू शकतो, जर का आपण प्रिव्हेंटिव्हपणे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस दिलेले असेल तर. दुसरा आपण दहा चोपन्न दहा वाल ॲग्रो कंपनीचे पाच किलो याचा अडीच अडीच किलोने हे तो पण एक डोस आपण आपल्या प्लॉटमध्ये करू शकतो. या दोन डोसमध्ये आपल्याला प्लॉटमध्ये अतिशय वेगळे बदल हे बघायला भेटणार आहे. त्यासोबत आपल्याला डी एफ कोणतं चालू ठेवायचं आहे मायक्रोन्यूट्रिएंटच्या पूर्ततेसाठी, तर ते म्हणजे अवेना न्यूट्रीमिक्स. अवेना न्यूट्रीमिक्स काय आहे तर सल्फेट फॉर्म्युलेशनमध्ये सर्व मायक्रोन्यूट्रिएंटची पूर्तता करणारे एकमेव डी एफ म्हणजे अवेना न्यूट्रीमिक्स. शेतकऱ्याला एकवीस किलोची बॅग ही अतिशय कमी खर्चात आणि कमी पैशात भेटत असते. याला फक्त प्रोसेस अशी आहे की आपण अवेना न्यूट्रीमिक्स घेतल्यानंतर आपल्याला सुरुवातीला दोनशे लिटरचा ड्रम हा लागत असतो. त्यामध्ये पन्नास लिटर पाणी भरून घ्यायचे, त्यामध्ये नॅथल निघतं ते म्हणजे पी एच मेंटेन करण्यासाठी त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. पी एच मेंटेन झाल्यानंतर आपल्याला दोनशे लिटरसाठी दोन किलो युरिया हे त्यात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर उरलेला अवेना न्यूट्रीमिक्स त्यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे. ही स्लरी आपल्याला दिवसातून दोन वेळेस हलवायची आहे. तसेच पंधरा दिवस झाल्यानंतर आपल्याला हे वापर करणे सुरू करायचे. कोणत्याही खताच्या डोसासोबत आपण याचा वापर करू शकतो. वापर करत असताना दहा लिटर प्रति एकर याचा वापर करावा, म्हणजे आपल्याला दिवसाला एक लिटर मायक्रोन्यूट्रिएंट गेले पाहिजे. हे एक लिटर मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला कमी खर्चात म्हणजे स्वस्त म्हणजे अकरा रुपयात पडत असते. यामुळे शेतकऱ्यांनी आर्थिक बचतचा सुद्धा नक्कीच आपल्या पिकात विचार करावा आणि वापरत असताना ज्या गोष्टीचा आपल्याला रिझल्ट येतो किंवा ज्या दुकानदाराला विशेष माहिती आहे त्या दुकानदाराकडून औषधं किंवा उत्पादनाचा वापर करायचा आहे. नाहीतर आपण केमिकल जर का काही वापरले तर आपल्याला प्लॉटमध्ये अचानक वेगळेच प्रॉब्लेम येऊ शकतात. आले हे पीक फार क्रिटिकल होत चाललेले आहे आणि आपण ते स्वतः आपण करत आहोत, कारण की आपण त्याला इतकी खाण्याची सवय लावून ठेवलेली आहे खराब. त्यामुळे आपल्याला आता त्याला व्यवस्थित टायमावर जे हवं आहे ते देण्याची गरज ही आहे. व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगणं होतं. राहिलेली माहिती मी नक्कीच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. तसेच इतर कोणतीही माहिती तुम्हाला पर्सनल माहिती हवी असेल तर आपण माझा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. माझा कॉल न लागल्यास आपण व्हॉट्सअपवरती मेसेज करावा, कारण की कॉल सतत बिझी हा येत असतो. मी शेती सेवेत सदैव तत्पर आहे. व्हिडिओला लाईक करा तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे मला नवीन व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यास प्रेरित आणि एक ऊर्जाही भेटत असते. यामुळे शेतकरी बांधवांनी त्याच्या बाकी शेतकरी ग्रुपमध्ये हा व्हिडिओ फॉरवर्ड करावा. माहिती आवडल्यास लाईक करा. धन्यवाद, आभारी.